नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत शिवाजीराव आतकरी हे जे राजकीय विश्लेषक आहेत आपले, त्यांच्यासोबत पुन्हा एकदा राजकारण याच विषयावर. राजकारण मात्र आज काँग्रेसमधलं समजून घेऊया. राजकारण असं म्हणता येणार नाही, एक बदल आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सपाटून मार खाल्ल्यानंतर काँग्रेसने आत्मचिंतन शिबिरं, कार्यकर्त्यांच्या बैठका आणि वेगवेगळ्या पातळ्यांवरती जे काँग्रेस गेल्या अनेक वर्षामध्ये करत आले त्या पद्धतीनं त्यांनी आपल्या पक्षाची घडी बसवायला पुन्हा सुरुवात केली आहे. गेल्या 3-4 दिवसातली एक घडामोडही त्याचाच एक भाग म्हणता येईल. कारण ती घडामोड अशी आहे, महाराष्ट्राचा काँग्रेसचा अध्यक्ष बदलला. आधी नाना पटोले होते प्रदेशाध्यक्ष, आता या प्रदेशाध्यक्ष पदावरती बुलढाण्यातले एक वरिष्ठ काँग्रेस हर्षवर्धन सपकाळ यांची वर्णी लागली आहे, त्यांची नेमणूक करण्यात आली आहे, त्यांनी पदभारही स्वीकारला. आता हर्षवर्धन सपकाळ यांच्या समोर काय काय आव्हान आहेत, काँग्रेस समोर, महाराष्ट्रातल्या काँग्रेस समोर काय काय आव्हान आहेत, नवनवीन निर्माण होणारे कार्यकर्ते किंवा जुने जाणते नेते हे सगळे हर्षवर्धन यांना कशा पद्धतीने सहकार्य करतात, या आणि अशा विविध प्रश्नांवर आपण गप्पा मारूयात, संवाद साधूयात शिवाजीरावांशी. शिवाजीराव, या शोमध्ये मी तुम्हाला तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आपण चर्चेला प्रारंभ करूया. कोण आहेत हर्षवर्धन सपकाळ?
अगदी हर्षवर्धन सपकाळ यांची नवीन प्रदेशाध्यक्ष म्हणून जी निवड झालेली आहे, तर त्यांच्याकडे पाहताना त्यांची जी निवड एकंदरीत लक्षात घेताना आपल्याला असंच म्हणावं लागेल की काँग्रेसला जेव्हा जाग येते असंच म्हणावं लागेल. त्याला कारण असं आहे, हर्षवर्धन सपकाळ या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं काँग्रेस आपल्या विचारांमध्ये थोडासा फरक करताना इथे दिसतंय. हर्षवर्धन सपकाळ हे बुलढाण्यातले आहे, हे सर्वश्रुत आहे, ते आमदार राहिलेले आहेत, त्यांनी जिल्हा परिषद लढवलेली आहे, ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातले सर्वात तरुण अध्यक्ष होते, हे विशेष आहे. आणि त्यांनी त्यांच्या काळामध्ये ज्यावेळी ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळी त्यांनी जे आपल्या कामातून ज्या पद्धतीने ठसा उमटवलाय तर तो आजही लोक त्या परिसरामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव काढतात.
बर बर.
एक वेगळ्या पद्धतीचं हे नेतृत्व आहे, तळागाळातून आलेलं हे नेतृत्व आहे. राजकीय वारसा कोणताही नसताना स्वतःला संघटनात्मक पातळीवरती घडवत घडवत नेणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, तळागाळातून आलेला हा कार्यकर्ता अगदी दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे. एवढंच नाही, महाराष्ट्रातल्याच फक्त राजकारणाशी त्यांचं लागेबांधे आहेत किंवा इथेच त्यांचं काम आहे असंही नाही की ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेश, गुजरात वगैरे अशा राज्यांमध्येही ते सेक्रेटरी राहिलेले आहेत निवडणुकी काळामध्ये. त्यामुळे त्यांचा जो एकंदरीत त्यांचा जो अनुभव लक्षात घेता हर्षवर्धन सपकाळ हे अतिशय याला म्हणता येईल की अभ्यासपूर्ण नेतृत्व काँग्रेसने दिलेलं आहे. जरी राजकीय वारसा जरी त्यांना नसला तरी तो संघटनात्मक पातळीवरती हा घडलेला जो नेता आहे त्यांनी नवीन प्रदेशाध्यक्ष म्हणून देऊन त्यांनी एक वेगळा पायंडा पाडलाय असं मला म्हणावंसं वाटतं. एक वेगळा नेता आहे तो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट अशी त्याच्यामध्ये अजून एक अधोरेखित करावीशी वाटते की ते ट्रेनिंग सेल चालवत आलेले आहेत काँग्रेसचे, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि याचा उपयोग काँग्रेसला नवीन कालखंडामध्ये, नवीन येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला बघायला मिळेल, काँग्रेसलाही त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. आणि हर्षवर्धन सपकाळ यांची जी निवड याच्या बाबतीत एका वाक्यात जर बोलायचं जर झालं तर काँग्रेसला जेव्हा जाग येते तेव्हा असे काही चांगले निर्णय होतात असे तूर्त तरी म्हणायला हरकत नाही.
अगदी महत्वाचे 2-3 वाक्य तुम्ही उच्चारले शिवाजीराव, की काँग्रेसला जेव्हा जाग येते, म्हणजे काँग्रेसला खऱ्या अर्थाने आता जाग आली, त्यामुळं पक्ष बांधणीला अधिक वेग येईल असं एक त्यातनं ध्वनित होतं. दुसरा एक महत्वाचा तुम्ही मुद्दा मांडला की ते ट्रेनिंग सेल त्यांनी मॅक्सिमम ट्रेनिंग पक्षांतर्गत घेतलेली आहेत, केलेली आहेत. आत्ताही पक्ष त्याच स्थित्यंतरातनं जातोय, त्याच अवस्थेतनं जातोय की ज्या पक्ष कार्यकर्त्यांना, ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आता खऱ्या अर्थानं प्रशिक्षणाची, मुळापासून पक्ष समजण्याची, मुळापासून राजकारण समजून सांगण्याची गरज निर्माण झाली आहे. आणि अशा वेळेला हर्षवर्धन सपकाळ यांची नेमणूक होणं हे खचितच काँग्रेसला हे आहे. मला तुम्हाला जाणीवपूर्वक विचारायचं, तुम्हीच आत्ता वाक्य उच्चारलं की कुठलाही राजकीय वारसा नसलेला नेता, काँग्रेस आत्ता मेसेज देऊ पाहतंय का की ज्या वेळेला इतर पक्षांचे सगळे नेते, मॅक्सिमम नेते हे राजकीय वारसा असलेले आहेत, राजकीय मुशीतनं तयार झालेले आहेत आणि आमचा मात्र तळागाळातून आलेला नेता आहे, कुठलाही राजकीय वारसा नसलेला नेता आहे, आमचा पक्ष सर्वसामान्यांचा आहे, हा मेसेज काँग्रेस देऊ पाहतंय का?
वास्तविक एक्झॅक्टली तसं आपल्याला म्हणता येणार नाही. याच्यामध्ये असं म्हणता येईल की काँग्रेस हा पक्ष तसा सरंजामशाही असलेला आहे. कोणाचे शिक्षण संस्था, कारखाने, सहकारी संस्था मोठ्या मोठ्या, आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर काँग्रेस वाढलेली आहे, किंबहुना तेच त्यांचं बलस्थान राहिलेलं आहे. आणि सपकाळांच्या बाबतीत असं काही नाहीये, ते तळागाळातून आलेले आहे. अगदी पोस्टर लावण्यापासून त्यांची जी कामं आहे, त्यांचं जे चरित्र आपण ज्यावेळी पाहतो, वाचतो किंवा माहिती घेतो त्यावेळी आपल्याला असं जाणवतं की सपकाळ हे तळागाळातून आलेले आहे. असा काही मेसेज यांना द्यायचं काही कारण नाही नसावं कदाचित काँग्रेसला, याच्या पाठीमागे तसं कारण दिसत नाही. परंतु एक निश्चित आहे की काँग्रेसला जी मरगळ आलेली आहे, जी सरंजामशाही किंवा जी घराणेशाही या पक्षामध्ये आहे आणि एक टिपिकल विचार घेऊन तीच लोक त्याच पद्धतीने जे काम करत होती, याला कुठेतरी काटशह देण्यासाठी, याला काहीतरी वेगळं पायंडा पाडण्यासाठी किंवा वेगळी विचारसरणीचा माणूस तिथे ठेवण्यासाठी किंबहुना सेल्फ मोटिवेटेड असणारा माणूस किंवा ऊर्जित अवस्था काँग्रेसला देणारा माणूस असा त्या काँग्रेसला हवा असणार आहे. त्यामुळेच कदाचित दिग्गज नेते, घराणेशाहीतले काही नेते या स्पर्धेत असतानाही त्यांनी हर्षवर्धन सपकाळांची निवड केली. त्याला कारण हेच आहे की पक्ष बांधणी, पक्षाची पुनर्रचना, ऊर्जित अवस्था पक्षाला देणे, ही सर्व कारणं असणार आहे. याच्या पाठीमागे आपण जे म्हणताय त्या पद्धतीचं ते कारण असेल की असं मला वाटत नाही की दिग्गज घराण्यांना डावलून यांना जे दिलंय किंवा असा मेसेज त्यांना पास करायचा आहे का, तर तसं मला वाटत नाही, या पातळीवरती तरी वाटत नाही.
ओके. अगदी अगदी बरोबर आहे की या सध्याच्या घडीला किंवा सध्याच्या स्थितीमध्ये तरी तसं वाटत नाहीये की तसा मेसेज देण्याची काही गरज नाही. काँग्रेसला सध्या स्वतःला सावरायला लागेल आणि मग मेसेज देणं किंवा बाकी आडाखे बांधणं त्यानंतरच्या प्रोसेसेस, पहिल्यांदा स्वतःला सावरण्यासाठी त्यांनी हर्षवर्धन सपकाळांकडे ही धुरा दिलेली आहे. कुठली आव्हानं शिवाजीराव वाटतायत सध्या हर्षवर्धन सपकाळ यांच्या पुढं, आणि मग पक्षापुढे कुठलीही आपण नंतर विचार करू. पहिल्यांदा हर्षवर्धन सपकाळांपुढे बरीचशी आव्हानं आहेत आता, ती कुठली कुठली वाटतात?
अगदी बरोबर. आपण म्हणालात प्रमाणे विरोधकांचे आव्हान हे वेगळा विषय होऊ शकतो, त्याचा वेगळे प्रश्न होऊ शकतात. परंतु आता हर्षवर्धन सपकाळांनी ज्या स्थितीत काँग्रेसची धुरा सांभाळलेली आहे, म्हणजे बुडत्या जहाजाचा कॅप्टन असं साधारणपणे त्यांच्याबाबत बोललं जाईल किंवा बोललं जात असावं कदाचित, माहित नाही. परंतु हे मुळात हे वाक्य किती खरं आहे तर 100% खरं आहे. आज काँग्रेसची अवस्था काय? लोकसभेला चांगलं बऱ्यापैकी यश मिळाल्यानंतर विधानसभेला सपाटून मार खाल्ला या पक्षाने आणि केवळ 16 किंवा 17, माझ्या माहितीप्रमाणे 17 त्यांचे आमदार असावेत फक्त काँग्रेसचे. आणि एकेकाळी 125 वर्षाची जी परंपरा आहे आणि त्याच्यानंतर जरी मोदी पर्व ज्यावेळी सुरू झालं त्याच्यानंतरही एवढी वाताहत कधीच त्या पक्षाची झाली नव्हती महाराष्ट्रामध्ये. आणि एवढी वाताहत झाल्यानंतर अशा वेळी पक्षाची धुरा घेणं हे एक मोठं आव्हान आहे. दुसरं महत्वाची गोष्ट अजून अशी आहे की पक्ष संघटना पूर्णपणे विस्कटलेली आहे. तिथे मोटिवेशन कोणाला नाही, पक्षाचा कोणताही अजेंडा आता आपल्याला समोर दिसत नाही आणि एक प्रकारची विचित्र पद्धतीची एक मरगळ त्या पक्षामध्ये आहे. आपण विरोधक आहोत, आपण स्ट्रॉंगपणे विरोध केला पाहिजे, खंबीरपणे विरोध केला पाहिजे, ह्या विचारसरणीलाही त्या पक्षाने जणू तिलांजली दिली की काय महाराष्ट्रात, अशा पद्धतीचं साधारणपणे वातावरण आहे. एकंदरीत विरोधी पक्ष हा बळकट पाहिजे लोकसभेत. जे काँग्रेस जे म्हणत आले की लोकशाही टिकवायची असेल तर असं पाहिजे तसं पाहिजे वगैरे वगैरे, पण मग त्यांनाच त्या लोकशाहीचा विसर पडलाय का? लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष जेवढा बळकट तेवढी लोकशाही सकस. मग हा पक्ष ते विसरला की काय? कदाचित हर्षवर्धन सपकाळांसारखा जो चळवळीतून किंवा एक तळागाळातून जो घडलेला असा वेगळ्या मुशीत तयार झालेला जो कार्यकर्ता आहे, जो नेता आहे, अशा पार्श्वभूमीवर त्यांना काम करण्यास वाव आहे. कारण आव्हानं मोठी, आव्हानांची मालिका आहे, एक आव्हान घेऊन जमणार नाही. त्यांच्या पक्षांतर्गत इतकी आव्हान आहे की मोटिवेशन नाही, मरगळ आहे, पक्ष संघटना विस्कळीत आहे, पक्षातले कार्यकर्ते नेते मंडळी दुसऱ्या पक्षात जात आहे आणि एकंदरीत या पार्श्वभूमीवर ही ऊर्जित अवस्था देणे त्या पक्षाला हे मोठं आणि प्रचंड मोठं आव्हान हे सपकाळांपुढे असणार आहे, हे निश्चित आहे.
अगदी बरोबर आहे की बरीचशी आव्हानं आहेत सपकाळांपुढे. मला एक सगळ्यात मोठं आव्हान वाटतं शिवाजीराव की जे नाना पटोलेंनाही होतं, नाना पटोलेंचंही आणि बाकी जे दिग्गज नेते आहेत काँग्रेसमधले महाराष्ट्रात, त्यांचं फारसं काही जमलं नाही. म्हणजे उघड उघड जरी दिसत नसलं आपल्याला तरी पण फारसे काही सामंजस्याचं वातावरण होतं असं नाही. तसं असतं तर कदाचित काँग्रेस बऱ्यापैकी पुढे गेली असती असं अनेक राजकीय धोरणी सांगतात, अनेक मंडळी उघडपणे त्याचं भाष्य करतात. तेच आव्हान हर्षवर्धन सपकाळांना कितपत पेलवेल? कारण दिग्गज म्हणवले जाणारे नेते महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये बरेच आहेत.
अगदी बरोबर. काँग्रेसमध्ये फार मोठी मोठी घराणी आजही आहेत, त्या घराण्यांचा वारसा तशाच पद्धतीने चालू आहे. त्यातली पुढच्या पिढीतली लोक त्या पक्षामध्ये अजूनही कार्यरत आहेत आणि ते पुढे चालू आहे. हा एक मगाशी म्हणाल्याप्रमाणे हा एक सरंजामशाही असलेला एक पक्ष आहे, वेगळ्या पद्धतीने आपण त्याचं घेऊया. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता दिग्गज नेते, मग विचार केला तर बाळासाहेब थोरात आहेत, पृथ्वीराज बाबा आहेत, अशी अनेक मंडळी, मोठी मोठी मंडळी ह्या पक्षात आहे. उदाहरणार्थ अजून एक सांगायचं म्हणजे सुशील कुमार शिंदे वगैरे, ही सगळं विचार पाहता आणि एकंदरीत त्यांच्या दृष्टीने, त्यांचं वय, त्यांचा अनुभव आणि ह्या सगळ्या दृष्टीने जर विचार केला तर सपकाळांचं वय ते काय कमी आहे, राजकीय वय पण त्या मानाने कमी आहे आणि तसंही वय कमी आहे. तर या पार्श्वभूमीवर त्यांच्या पुढे ते एक मोठं आव्हान आहे की ह्या लोकांना, ह्या नेत्यांना विश्वासात घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढे जाणं गरजेचं आहे. वास्तविक आता एक सर्व पक्षांना तो रोग आहे, कोणताही पक्ष त्यातून चुकी म्हणजे आपण असं म्हणू शकतो की अपवाद नाही की प्रत्येक पक्षामध्ये धुसफूस वगैरे हे सगळे असतात, प्रत्येकाच्या महत्वाकांक्षा वगैरे असतात, त्यातून त्या सुप्त अवस्थेमध्ये कोणाच्या इच्छा पूर्ण नाही झाल्या किंवा त्यांना मनासारखं नाही झालं तर अंतर्गत ही धुसफूस ही प्रत्येक पक्षातच असते. तशीच ही धुसफूस कदाचित हर्षवर्धन सपकाळांनाही त्याचा परिणाम म्हणा किंवा त्याला सामोरे जायला लागेल असं वाटतंय. परंतु आता हे धुसफूस किंवा जी अंतर्गत जो संघर्ष, अंतर्गत जे लाथाळ्या आहेत तर त्या काँग्रेसमध्ये फारशा नसाव्यात किंवा असतील तरी कमी झाल्या असाव्यात, कारण त्या पक्षात आता उरलं नाही काही जास्त. आणि 2029 पर्यंतचा कार्यकाळ काढायचा आहे त्या पक्षाला, तर ते एवढं मोठं आव्हान आहे. तर त्यांना प्रत्येकाची स्वतःची गादी सांभाळणे, प्रत्येकाच्या ह्या आपली घराणी सांभाळणे, याच्या हे सगळे पार्श्वभूमी पाहता मला असं वाटत नाही की एकमेकांशी लाथाळ्या करून किंवा संघर्ष करून काय फार काही पक्षाला भवितव्य राहील. त्यामुळे आपसूक किंबहुना नैसर्गिकरित्या त्यांना एक राहण्याशिवाय पर्याय राहणार नाही. हे आव्हान आहे, निश्चित आहे, परंतु आता ह्याची मोठ व्यवस्थित दोघांनाही बांधावी लागेल. जी घराणी आहेत, जी मातब्बर नेते मंडळी आहेत त्यांना पण आणि हर्षवर्धन सपकाळांना पण. हे एक आव्हान आहे आणि त्यांना याच्यातून व्यवस्थित मोठ बांधून पुढे जावे लागेल, हे निश्चित.
अगदी बरोबर म्हणालात की आता उरलेलं नाही काही फारसं पक्षामध्ये. ज्यावेळेला बरंचसं काही उरलेलं असतं त्यावेळेलाच लाथाळ्या होतात किंवा हेवेदावे होतात, भांडणं होतात, वादविवाद होतात. आता तसं काही नाहीये. त्यामुळे ज्याचा त्याचा आपला आपला सवता सुभा सांभाळणं एवढंच हे दिग्गज नेते जे काही म्हणवले जाणार आहेत ते करू शकतील. त्यामुळे हर्षवर्धन सपकाळांना तसं पाहिलं तर पक्ष द्यायचा असेल, पक्षाला उभारी द्यायची असेल, ऊर्जितावस्था द्यायची असेल तर रान मोकळा आहे. नवनवीन कार्यकर्ते ते घडू शकतात ट्रेनिंगच्या माध्यमातून, कारण तो मुळातच ट्रेनिंग सेलचा माणूस आहे. तर तिथून तो नवनवीन कार्यकर्ते घडू शकतो, नवीन नवीन कार्यकर्त्यांना एकत्र करू शकतो, संघटना बांधणी करू शकतो. एकूण काँग्रेसला कशा पद्धतीने जावं लागेल पुढे आणि काँग्रेस पुढे आत्ताची काय आव्हान आहे प्रतिस्पर्धी पक्ष पाहता?
अगदी बरोबर. पक्षांतर्गत त्यांची आव्हानं आता आपण चर्चा केल्याप्रमाणे पक्षांतर्गत त्यांची त्यांची वैयक्तिक आव्हानं आहेत, तर ती त्याच्यावरती त्यांना सोल्युशन काढावंच लागेल. तर ते सर्व मिळून सोल्युशन ते काढतील. कदाचित त्यांना ते फार मोठं आव्हान आहे की मरगळ झटकणे वगैरे, ऊर्जित अवस्था देणे वगैरे. परंतु ज्यावेळी काँग्रेस हा विरोधी पक्ष म्हणून ज्यावेळी आपण विचार करतो, भाजपाचा प्रबळ विरोधी पक्ष कोण आपण विचार करूयात, महाराष्ट्रापुरता नाही देशापुरता जरी विचार केला तरी आपण काँग्रेसचं पहिलं नाव येतं, कारण तो राष्ट्रीय पक्ष आहे. मग ह्या राष्ट्रीय पक्ष हा जर आपण काँग्रेस गृहीत धरत असू तर ह्या पक्षाला दोन पातळ्यांवरती फार मोठे आव्हान आहेत. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की अलीकडे जी हिंदू धर्म, हिंदुत्ववाद आणि जातीपातीचं जे साधारणपणे राजकारणाचा जो कल चाललेला आहे हे आपण पाहतो, हे आपण ऐकतो आणि सभोवताली अनुभवतो पण. तर या पार्श्वभूमीवर निश्चितच असं वाटतं की हे एक आव्हान आहे. आणि दुसरं आव्हान आहे रिसोर्सेसचं आव्हान, म्हणजे साधन सामुग्री वगैरे. तर ही दोन मोठी आव्हानं ह्या काँग्रेस पक्षापुढे असणार आहेत. आणि तुलनात्मक दृष्ट्या विचार केला तर तुलनात्मक मग कोणाचा विचार आपण करू शकतो इथे, तर भाजपाच, एकमेव भाजपाचा विचार करू शकतो. तर भाजपाचा अजेंडा तो हिंदुत्ववाद आणि याच्यावरती अवलंबून आहे. तर ह्या पातळीवरती काँग्रेसला ते एक आव्हान पेलावं लागेल ते मोठ्या पद्धतीने. आणि रिसोर्सेस, मग पक्ष संघटना चालवण्यासाठी पैसा लागतो, पैसा याला सोंग आणता येणार नाही, त्यासाठी त्यांना ते त्याची हे करावंच लागेल, तरतूद किंवा तजवीज करावंच लागेल. आणि फक्त पैसाच लागतोय का, तर नाही, तर हे मीडिया सेल ज्या पद्धतीने बीजेपी चालवतं, भाजपा चालवतं, मीडिया सेल असेल, सोशल मीडिया असेल, मग सोशल मीडियाची वेगवेगळी अंग असतील, तर त्या ज्या पद्धतीने ते प्रभावीपणे अंमलबजावणी भाजपा करतंय. आता याला आता अलीकडे AI technology परत आलेली आहे, तर ह्या टेक्नॉलॉजीचा, तांत्रिक ह्या सर्व गोष्टीचा आधार घ्यावाच लागेल. तर याच्यामध्ये तुलनात्मक दृष्ट्या विचार काय करायला पाहिजे की भाजपाने हे खूप आधीपासून सुरू केले, ते त्याच्यात पारंगत आहे, त्यांची मास्टरी झालेली आहे त्याच्यामध्ये. परंतु काँग्रेस अजूनही ट्रॅडिशनल वे, ट्रॅडिशनल पद्धतीने तो त्यांचा तो पायंडा राहिलेला आहे आणि त्यांचं ते मार्गक्रमण राहिलेलं आहे. इथं मोठा विरोधाभास आहे. तर आधुनिक आणि जुनं याचा व्यवस्थित मेळ घालून काँग्रेसला पुढे जावं लागेल. कारण ड्रास्टिक चेंज होईल का ह्या सगळ्या याच्यामध्ये, तर मला असं वाटत नाही. परंतु सपकाळांच्या काळामध्ये ह्या आगामी 5 वर्ष त्यांची जी निवड आहे, 4 वर्षाची 5 वर्षाची जी काय असेल ती, तर या कार्यकाळामध्ये सपकाळांना हाही विचार करावा लागेल की आपल्याला 2 आघाड्यांवरती प्रामुख्याने आपल्याला लढावं लागेल. एक हिंदुत्वाचा जातीपातीचा मुद्दा आहे आणि दुसरा साधन सामुग्रीचा हा मुद्दा आहे, रिसोर्सेसचा मुद्दा.
बरोबर बरोबर शिवाजीराव, की मला एक आठवण करून द्यावी वाटते की रमेश ज्यावेळेला ज्यांना नेमणूक केली गेली हर्षवर्धन सपकाळांची, त्यावेळेला रमेश चेन्नीथला जे काही महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी आहेत त्यांचं एक महत्वाचं, इतर पक्ष काय करतात त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही, आम्ही त्याच्याकडे लक्ष देणार नाही, आम्ही कार्यकर्त्यांवर काम करणार आहोत आणि महाराष्ट्रात पुन्हा काँग्रेस नव्याने उभारी घेईल. या वाक्याचा काय अर्थ घ्यायचा? याचा अर्थ बाकी कुठल्याही पक्षाला ते राजकीय आरोप प्रत्यारोप आपण जसं म्हणतो तसं तुम्ही आता म्हणाल तसं सोशल मीडिया याकडे दुर्लक्ष करतील?
वास्तविक त्यांच्या या वाक्याला तसाही मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत असं आहे की त्या वाक्याला तसाही काही आधार नाही. त्याला कारण असं आहे की विरोधक जे काय करतील त्यांचं आम्हाला काही घेणं देणं नाही आणि आम्ही आमच्या पद्धतीने जाऊ असं नाही. ज्यावेळी हे राजकारण हे तुम्ही निवडणुका म्हणाला तर हे एक प्रकारचं युद्ध आहे आणि युद्ध हे तुमचं एकदम योग्य आहे. शांततेच्या काळात घाम गाळला तर युद्धाच्या काळात रक्त सांडावं लागत नाही, हे आपलं मान्य आहे.
परंतु याचा अर्थ असा नाही की विरोधकांकडे पूर्णपणे डोळे झाक करायची. काय कारण आहे डोळे झाक करायची? समजा त्यांची रणनीती, त्यांची जी आता जी कार्यपद्धती आहे याच्यावर जर तुम्ही लक्षच ठेवणार नसाल तर ही पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. त्यांचं विरोधक नेमकं काय करतायत, मतदारांना आपलंसं करण्यासाठी, कार्यकर्ते सांभाळण्यासाठी, नेते मंडळींना एकजूट ठेवण्यासाठी हे जर विरोधक काय करतायत याचं जर परीक्षणच तुम्ही करणार नसाल तर तुम्हाला अपग्रेड कसं होणार?
खरंय, खरंय.
तुम्ही कोणते मापदंड लावणार तुम्ही तुमच्या संस्थेमध्ये नाही, पक्षामध्ये?
खरंय.
मग हे जर मापदंडाचे काही निकष तुम्ही जर पाळले नाही तर तुम्हाला असं म्हणण्यात म्हणजे तुम्ही आत्मघात आहे हा एक प्रकारचा, असं माझं वैयक्तिक मत आहे.
खरंय, खरंय. त्यांच्या वाक्याचं असं म्हणणं म्हणजे एकूण आत्मघात आहे. कारण आता जर तुमचं चारित्र्य हनन जर त्यांनी केलं, सातत्यानं करत राहिले आणि तुम्ही दुर्लक्ष करत राहिलात, तर तुमचा पक्ष कार्यकर्ते उभे करून उपयोगाचच नाही. त्यांची जर मानसिक स्थिती ढासळली, असं सातत्यानं आरोप प्रत्यारोप झाले, तर पकडण्यातही तसं फारसा काही फायदा होणार नाही. अगदी महत्वाचं विधान तुम्ही. आणखी एक काँग्रेसला पेलावं लागणारं जे आव्हान आहे गेल्या काही काळामध्ये, आणि असं म्हटलं जातं की विधानसभा निवडणुकीतला पराभवाला कारण तेही एक आहे, केंद्रातनं जी रसद मिळायला हवी, रसद म्हणण्यापेक्षा पाठबळ, मानसिक पाठबळ केंद्रीय नेतृत्वाचं, ते मिळवण्यात हर्षवर्धन सपकाळ कितपत यशस्वी होतील?
अगदी बरोबर. पाठबळ हे फार महत्वाचं वाक्य आपण वापरलं. हे पाठबळ राज्यात तर आता हे बळ राहिलंच नाही, तर हे बळ कुठून यायला लागेल, तर हे केंद्रातून यायला लागेल. जर हर्षवर्धन सपकाळांना त्या पद्धतीचं पाठबळ जर देशामधून, केंद्रातून, देशामधून म्हणजेच केंद्रातून काँग्रेस पक्षाकडनं जर मिळालं नाही तर त्यांनी इथे महाराष्ट्रामध्ये काहीही त्यांचे योजना किंवा त्यांच्या ज्या कन्सेप्ट आहेत, काही संकल्पना आहेत, ते राबवण्याचा जर प्रयत्न केला तरी त्याला फारसा इथून सहकार्य मिळेल असं वाटत नाही. कारण एक प्रकारची एक वेगळी मरगळ आहे. ज्यावेळी ताकद एकवटते, ज्यावेळी केंद्राची ताकद मिळते, त्यावेळी खालचे जे राज्यातले जे नेते मंडळी सुद्धा आहे हे सुद्धा झाडून त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. परंतु फक्त एकटे हर्षवर्धन सपकाळांनी यांनी जर ठरवलं की आपण असा अजेंडा राबवू, अशी संकल्पना राबवू, तर त्याला काही अर्थ राहणार नाही. कारण ही धुसफूस ही काँग्रेसमध्ये पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहील. तर ही धुसफुसीला थोडासा शकाक्ष देण्यासाठी किंवा हे सगळं संपवण्यासाठी केंद्रातून जर ताकद मिळाली तर एक प्रकारचं वेगळ्या प्रकारचं वजन हे हर्षवर्धन सपकाळांना मिळेल आणि मग ती वाटचाल चांगली पद्धतीने त्यांची होऊ शकते. अन्यथा केंद्रातील त्यांचे म्हणजे दिल्लीतून जी ताकद नाही मिळाली तर सपकाळांचं जी निवड आहे त्या निवडीला त्या पद्धतीने त्या प्रमाणात ते यश मिळेल असं मला वाटत नाही.
बरोबर आहे शिवाजीराव तुमचं म्हणणं की वरून जर पाठबळ नाही मिळालं तर इथे त्यांनी किती कष्ट केले तरी त्याचा फारसा उपयोग होणार नाही हर्षवर्धन सपकाळांना. मग शेवटचा प्रश्न विचारतो. आता त्यांचे जे काँग्रेसचे महाराष्ट्रामध्ये जे भिडू आहेत, महाविकास आघाडीतील जे सहकारी आहेत, मग उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील, या दोन नेत्यांच्या पक्षांबरोबर हे कसं जुळून घेतात यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतील. कशा पद्धतीनं, कारण हर्षवर्धन सपकाळांचा तसा रेपो यापूर्वी या दोन पक्षांशी फारसा नव्हता किंवा राहिलेला नाही किंवा दिसून आलेला नाही, कशा पद्धतीने जुळवून घेतील?
अगदी अगदी बरोबर. आता विषय असा आहे की हर्षवर्धन सपकाळ तर ह्या सर्व महाविकास आघाडीच्या निर्णय प्रक्रियेत असतील का, तर हे नक्की असतील, परंतु हे साधारणपणे निर्णय केंद्रातूनच घेतले जातील आणि इथले जे दिग्गज मंडळी जे आहेत, उदाहरणार्थ सुशील कुमार शिंदे असतील, पृथ्वीराज बाबा असतील किंवा बाळासाहेब थोरात असतील, यांना विश्वासात घेऊनच ह्या सगळ्या गोष्टी पुढे जातील. हर्षवर्धन सपकाळांनाही त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठली मुवमेंट करणं शक्य नाही, किंबहुना त्यांना त्यांचं मार्गदर्शन घेऊनच पुढे जावे लागेल. एवढं निश्चित आहे की महाविकास आघाडीचं भवितव्य राज्यातलं तरी धोक्यात आहे आणि ह्या धोक्यात असलेल्या परिस्थितीत एकटे सपकाळ निर्णय घेतील का, तर मला असं वाटत नाही. आणि फक्त स्थानिक नेते, राज्यातले नेते निर्णय घेतील का, तर तेही शक्यता कमी वाटते. तर याच्यामध्ये केंद्रातले जे त्यांचे जे वरिष्ठ आहेत, राहुल गांधी असतील किंवा त्यांचा जो थिंक टँक असेल, तर त्या पातळीवरच हे निर्णय होतील. सपकाळांना काय करावं लागेल ह्या परिस्थितीत मला असं वाटतं की संघटना बांधणीचं मोठं काम त्यांच्या हाती असेल. निर्णय प्रक्रियेत त्यांचा विचार महत्वाचा असेल, परंतु एक कलमी निर्णय त्यांचा एक म्हणजे त्यांनी सांगितलेला निर्णय तो अंतिम असेल का, तर मला असं वाटत नाही. एकंदरीत राज्याच्या राजकारणामध्ये तसं जर पाहायला गेलं तर ते तसे नौके आहे, राज्याचं नेतृत्व म्हणतात.
वाटत नाही.
तर मग ह्या पार्श्वभूमीवर त्यांचं संघटना बांधणी याची हेच त्यांना काम करावं लागेल आणि निर्णय प्रक्रियेत बाकी सर्वसमावेशक निर्णय होईल महाविकास आघाडी आणि इतर काही गोष्टी आपण जे म्हणतात त्या पद्धतीने, असं मला वाटतं.
अगदी बरोबर आहे. जरी हर्षवर्धन सपकाळांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झालेली असली तरी ते राज्यस्तरीय नेतृत्व व्हायला काही काळ जावा लागेल, त्यांना बरंचसं राज्यभर काम करावं लागेल, कार्यकर्त्यांसोबत काम करावं लागेल, पक्ष संघटना बांधणीचं काम करावं लागेल. कारण महाविकास आघाडी बरोबरची जी निर्णय प्रक्रिया आहे ती दिल्लीतूनच होईल, केंद्रातूनच होईल. आणि बऱ्यापैकी हे जे दिग्गज मंडळी आहेत, बाळासाहेब थोरात असतील, नाना पटोले असतील किंवा पृथ्वीराज बाबा, सुशीलकुमार शिंदे, या सगळ्या नेत्यांना घेऊनच सामूहिक निर्णय प्रक्रिया हर्षवर्धन सपकाळ यांना पार पाडावी लागेल, कार्यकर्ताही बांधावा लागेल, पक्ष उभा करावा लागेल. अशी बरीचशी आव्हानं घेऊन हर्षवर्धन सपकाळ उभे आहेत. त्यांच्या कार्याला आपण शुभेच्छा देऊयाच. अत्यंत व्यग्र दिनक्रमातून वेळ काढून शिवाजीराव देखील आपल्या दर्शकांशी जोडले गेले. त्यांनी आपली अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अभ्यासपूर्ण अशी मांडणी केली, त्याबद्दल ABC news मराठीतर्फे मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.